लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. राज्यातील बडे नेते आपल्या सोयीच्या पक्षात प्रवेश करत आहेत. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासारख्या दिग्गज नेत्यानं देखील भविष्यकालीन राजकीय सोय लक्षात घेऊन भाजपात प्रवेश केला. त्यानंतर सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत असलेले एकनाथ खडसे हे देखील भाजपात प्रवेश करणार आहेत. खडसेंचा भाजप प्रवेश निश्चित झाला. गेल्या अनेक दिवसांपासून खडसे भाजपात जाणार असं सांगितलं जात होतं. पडद्यामागे तशा हालचाली देखील होत होत्या. गेल्या 3 महिन्यांमध्ये नेमकं काय काय घडलं जाणून घेऊयात एकनाथ खडसेंच्या भाजप प्रवेशाची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. Lok Sabha निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर एकनाथ खडसे यांना शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून तिकीट मिळण्याची शक्यता ही व्यक्त केली जात होती. भाजपनं या जागेवर रक्षा खडसे यांना तिकीट दिलं. त्यामुळे एकनाथ खडसे यांना तिकीट मिळाल्यास रावेरमध्ये सून विरुद्ध सासरे अशी लढत होण्याची शक्यता निर्माण केली जात होती. अशी चर्चा चालू असतानाच खडसे यांच्या गोटात मात्र वेगळ्याच हालचाली सुरू होत्या. एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा फेब्रुवारी महिन्यापासून चालू होती. यावर सर्वप्रथम त्यांचे राजकीय विरोधक तथा भाजपाचे नेते गिरीश महाजन यांनीच विधान केलं होतं. खडसे हे भाजपात येण्यासाठी प्रयत्न करत आहेत असं महाजन म्हणाले होते. खडसे भाजपात येण्यासाठी जोर लावत आहे, मात्र आता त्यांना पक्षात घ्यायचं की नाही याबाबत मात्र मला अजूनही कोणी विचारलेलं नाही असं गिरीश महाजन यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. एकनाथ खडसे हे भाजपाच्या दिल्ली नेतृत्वाशी बातचीत करत असताना दुसरीकडे त्यांच्या भाजप प्रवेशाचं वृत्त संपूर्ण maharashtra त पसरलं. त्यानंतर गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाची कोठेही वाच्यता नाही, त्यामुळे नेमकं काय आहे ते समोर येऊ द्या, माध्यमांच्या मार्फतच खडसे भाजपात प्रवेश करणार आहे असं सांगितलं जात आहे. खडसे भाजपात आल्यावर त्यांचं कुणी आणि कसं स्वागत करायचं ते ठरवू असंही गिरीश महाजन म्हणाले होते. तर भाजपाच्या नेत्या रक्षा खडसे यांनी देखील वेट अँड वॉचची भूमिका घेतली होती. एकनाथ खडसे यांनी दिल्लीला जाऊन केंद्रातील भाजपच्या नेत्यांची भेट घेतली होती असं वृत्त 3 एप्रिल रोजी समोर आलं होतं. मात्र हे वृत्त खडसे यांनी फेटाळलं होतं. दिल्लीमध्ये गेल्यावर अनेकांशी भेटीगाठी होतात, मात्र मी दिल्लीला गेलेलो असताना यावेळी कोणाचीही भेट झालेली नाही असं एकनाथ खडसे म्हणाले होते. तसेच भाजपात जायचं असेल तर मला प्रयत्न करण्याची गरज नाही, माझे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चांगले संबंध आहेत असं म्हणत भाजप प्रवेशाचे वृत्त एकनाथ खडसेंनी फेटाळलं होतं. एकनाथ खडसे यांनी भाजप प्रवेशाचं वृत्त फेटाळलं असलं तरी महाजन यांच्यानंतर भाजपाचे प्रवक्ते अजित चव्हाण यांनी खडसे दिल्लीला जाऊन भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटी घेत आहेत असं 4 एप्रिल रोजी सांगितलं होतं. खडसे यांना भाजपात घ्यायचं की नाही हा वरिष्ठांचा निर्णय असेल. वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, असं तेव्हा अजित चव्हाण म्हणाले होते. चव्हाण यांच्या या दाव्यानं खडसे यांच्या भाजप प्रवेशांच्या चर्चेला अधिक बळ मिळू लागलं. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून भाजपात पुन्हा जाण्यासाठी खडसे प्रयत्न करत होते. त्यासाठी पडद्यामागे बऱ्याच हालचाली होत होत्या. खडसे यांनी सुरुवातीला हे वृत्त स्पष्टपणे नाकारलं होतं, मात्र आता खुद्द त्यांनीच मी भाजपात जातोय अशी माहिती दिलेली आहे. सध्या खडसे यांच्या भाजप प्रवेशाची तारीख निश्चित होणार आहे. ते भाजपात जाणार हे आता पूर्णपणे स्पष्ट झालंय. मात्र भाजप प्रवेशानंतर त्यांना काय जबाबदारी मिळणार हे मात्र अजूनही स्पष्ट झालेलं नाही. भाजपमधील वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत एकनाथ खडसेंचा भाजप प्रवेश होऊ शकतो. त्यानंतर पक्षाकडून एकनाथ खडसेंवर राज्यपाल पदाची जबाबदारी सोपवली जाईल अशी माहिती सूत्रांकडून देण्यात आलेली आहे. एकनाथ खडसे यांची भारतीय जनता पक्षात आगामी काळातील भूमिका काय असेल हे लवकरच स्पष्ट होईल. एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश एकीकडे निश्चित झाला आहे, तर दुसरीकडे एकनाथ खडसे यांच्या कन्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष rohini khadse यांनी मात्र मी राष्ट्रवादीसोबतच आहे अशी भूमिका घेतलेली पाहायला मिळते. maharashtra च्या राजकारणामध्ये एकीकडे एकनाथ खडसे त्यांची कन्या राष्ट्रवादीमध्ये होती, त्यांच्या सून या भाजपात होत्या. आता मात्र सासरे सून भाजपात आणि कन्या मात्र राष्ट्रवादीत, हे वेगळंच भलतंच राजकारण maharashtra च्या राजकारणात सुरू आहे. या सगळ्यावरती maharashtra तल्या सर्वसामान्य लोकांनी विश्वास ठेवायचा तरी नेमका कसा, हा प्रश्न मात्र या सगळ्याच्या निमित्तानं तयार होताना पाहायला मिळतो. राजकारणातल्या अशाच घडामोडी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर आमच्या bol re bhava YouTube चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.